जगात भारी मराठी बोली, महाराष्ट्र आमचा अभिमान, रुबाब आमचा हाय तुफानी, मराठी बाणा आमची शान. हो, जगात भारी मराठी बोली, महाराष्ट्र आमचा अभिमान, रुबाब आमचा हाय तुफानी, मराठी बाणा आमची शान. जपतो आम्ही माय मराठी, शिवरायाचा भगवा हाती, जपतो आम्ही माय मराठी, शिवरायाचा भगवा हाती, महाराष्ट्राला माझ्या तोडच नाय. अगबाई माझा, अगबाई माझा, अगबाई माझा मराठी ठेका लय ग्वाड हाय. अगबाई माझा मराठी ठेका लय ग्वाड हाय. अगबाई माझा मराठी ठेका लय ग्वाड हाय. नाव ठेवले साऱ्यांनी तरीही मी स्वप्न पाहिले, संकटे.
वरती करून टाळी वाजली पाहिजे, हात वरती. त्यांच्या हातात मोबाईल नाही, त्यांची टाळी वाजली पाहिजे. त्यांच्या हातात मोबाईल नाही, त्यांची. धन्यवाद, धन्यवाद.
आहे आपल्या ह्या सगळ्या गोंधळामध्ये, आपल्या सगळ्या ह्या कामांमध्ये काही क्षण विरंगुळ्याचे हवे असतात ना आपल्याला, आणि तुम्हाला आनंद मिळतोय ना, मनोरंजन मस्त होतंय ना, मग जोरदार टाळ्या वाजवा बरं. इथं उपस्थित असलेले सगळेच सोसायटीचे, ग्रामपंचायतीचे सदस्य, त्याचबरोबर सगळ्या माझ्या लाडक्या नंदा, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीचे सगळेच पदाधिकारी, आणि त्याचबरोबर तुमच्या सगळ्यांची नावी सोसायटीच्या होम मिनिस्टराच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही सगळ्या माझ्या लाडक्या नंदांनी केलेल्या माझ्या स्वागताचं स्वीकार करते वाकून. तुमच्या लाडक्या रणजित दादांचं म्हणजेच रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव घेते, माझ्या सगळ्या लाडक्या नंदांचा मान राखून.